बिलाडी या गावाला वकील संघातर्फे दोन दिवस शेततळे करण्यासाठी श्रमदान करून मशीनधारकांना दहा हजार रुपये आर्थिक मदतीचे केले सहकार्य. धुळे शहरालगत असलेले बिलाडी या गावाला वकील संघातर्फे शेततळे करण्यासाठी दोन दिवस श्रमदान केले. आपणही समाजाचे काही देणे लागतो या उद्देशाने श्रमदान करण्यात आले. वकील संघातर्फे दहा हजार रुपयाची आर्थिक मदतही केली. या श्रमदानाला सातशे रुपयाची आर्थिक मदत सिद्धेश्वर गणपती मंदिर ट्रस्टतर्फेही देण्यात आले. श्रमदान करून या गावाला शेततळे झाले तर पुढे पाण्यासाठी नक्कीच उपयोग होईल. यावर्षी भीषण दुष्काळ पडल्यामुळे धुळे जिल्ह्यात बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. पाण्याचा साठा कायम राहावा म्हणून शासनातर्फे जलयुक्त शिवाराचीही कामे मोठ्या प्रमाणावर सुरूच आहे. शासन त्यांचे काम करीतच आहे. जनतेने यात हातभार लावावा असेही आवाहन बार असोसिएशनचे अध्यक्ष दिलीपजी पाटील यांनी आवाहन केले आहे. आर्थिक श्रमदानासाठी जी म मशिनरी लावली आहे त्यांना आर्थिक मदत पोहोचवण्याचे काम ॲडव्होकेट अश्विनी पाटील यांनी केले. या श्रमदानाला सर्व वकील संघाचा हातभार लागला. बिलाडी गावातील सरपंच व ग्रामस्थ यांनी मोठे श्रमदान केले. सिद्धेश्वर मंदिर ट्रस्ट धुळेतर्फे मदतीचा हातभार लागला आहे.
नमस्ते, मी ॲडव्होकेट अश्विनी पाटील. दिनांक सतरा मे दोन हजार एकोणावीस व दिनांक अठरा मे दोन हजार एकोणावीस या रोजी बिलाडी या गावी धुळे जिल्हा वकील संघामार्फत आम्ही दोन दिवस सलग श्रमदान केले. श्रमदान केल्यानंतरही आम्हाला असं वाटलं की बिलाडी या गावी शेततळं बनवण्याचे जे काम चालले आहे त्या कामात मशीनद्वारे काम करण्यासाठी आम्ही आर्थिक मदत करावी. त्यामुळे दिनांक एकवीस व दिनांक वीस दिनांक वीस मे दोन हजार एकोणावीस रोजी प्रत्यक्ष पाहणी करून त्या दिवशी सहा हजार सहाशे रुपये व दिनांक एकवीस मे दोन हजार एकोणावीस रोजी तीन हजार चारशे रुपये अशी एकूण दहा हजार रुपयांची मदत धुळे जिल्हा वकील संघामार्फत, धुळे जिल्हा ग्राहक मंच व गणपती मंदिर ट्रस्टमार्फत रुपये सातशे अशी एकूण दहा हजार रुपयांची मदत आम्ही बिलाडी गावाला केली आहे. बिलाडी गावी सा सामाजिक कार्यकर्ता जितेंद्र शिंदे व भूषण पाटील यांच्यापर्यंत प्रत्यक्ष मदत पोहोचवण्याचे काम मी स्वतः कामाची पाहणी करून केली आहे. जर आपण शेततळं बनवण्याच्या कामी श्रमदान करू शकलो तर चांगलेच, पण श्रमदान करणे आपल्यास शक्य नसेल तर आर्थिक मदत देऊन आपण त्या श्रमदानासाठी आणि पाणी अडवा पाणी जिरवा या मोहिमेसाठी प्रत्यक्ष मदत करावी, प्रयत्न करावे. जर आपण दुष्काळाशी लढा देण्यासाठी सर्वजण लवकरात लवकर संघटित झालो तर दुष्काळ हा लवकरच संपेल आणि महाराष्ट्र, भारत हा पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम होईल. धन्यवाद.